आता प्रचंड कडाक्याची थंडी सगळीकडे सुरू झालेली आहे आणि या थंडीमध्ये काय होतं, आपल्याला उठू वाटत नाही, काम करू वाटत नाही आणि सध्याचं जर आयुष्य तुम्ही बघितलं ना तर अतिशय धावपळीचं आहे आणि या धावपळीच्या आयुष्यामध्ये जर स्वतःला टिकवून ठेवायचं असेल तर आपलं शरीर फिट असणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यासाठीच मी थंडी स्पेशल मेथीचे लाडू घेऊन आलेली आहे. अगदी परफेक्ट आणि साधी सोपी अशी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण अर्धा कप मेथी दाणे घेतलेले आहेत आणि जर वजनी प्रमाण म्हटलं तर हे शंभर ग्रॅम आहे. ही मेथी आपल्याला भाजून घ्यायची, खूप जास्त भाजायची नाहीये किंवा याला कडक करायचं नाहीये, तर हलकं असं गरम करून घ्यायचं. गरम करून घेतलेली ही मेथी आता आपल्याला थंड करून घ्यायची आहे. मेथी थंड झाली आहे, आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. ही आता आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची. फिरवून घेत असताना खूप जास्त बारीक पावडर करायची नाही. अशा पद्धतीची आपल्याला ही रवाळ अशी दळून घ्यायची. आता एका बाउलमध्ये ही काढून घेते. अर्धा कप मेथी दाण्यांसाठी आपल्याला एक कप दूध घ्यायचंय आणि हे दूध थोडं थोडं करून टाकायचं. माझा एक कप अडीचशे एम एल चा आहे. आता ही मेथी आपल्याला चार तासांसाठी अशीच भिजत ठेवायची आहे. चार तास आपण मेथी भिजत ठेवली होती. आता इथं सगळी तयारी करून ठेवलेली. आता आपण पुढची प्रोसेस करत आहोत. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये दोन चमचे तूप टाकून घेते. सगळ्यात अगोदर आपण बदाम फ्राय करून घेणार आहोत. कपानं अर्धा कप आणि वजनी सत्तर ग्रॅम हे बदाम आहेत. हे बदाम मी कट करून घेतलेले आहेत, जेणेकरून काय होतं ज्यावेळेस आपण हे तुपामध्ये भाजतो ना तर ते व्यवस्थित असे भाजले जातात. बदाम अशा पद्धतीने आपण भाजून घेतलेले आहे. खूप जास्त डार्क रंग करायचा नाही. आता या शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये आपण काजू टाकून घेत आहोत. काजू सुद्धा तेवढेच आहेत, अर्धा कप आणि वजनी म्हणताल तर सत्तर ग्रॅम. हे सुद्धा आपल्याला हलके असे भाजून घ्यायचे, खूप जास्त डार्क रंग करायचा नाही. काजू सुद्धा छान तांबूस रंगावरती भाजले गेलेले काढून घ्यायचे. पाव कप पिस्ता घेत आहोत आणि वजनी म्हणताल तर तीस ग्रॅम. पिस्ता सुद्धा आहे ना हलकासा थोडासा कडवटसर असतो, तर त्याच्यामुळे भाजताना व्यवस्थित असा भाजला गेला पाहिजे. एकदम लो फ्लेम वरती छान पद्धतीने तो भाजून घ्यायचा, म्हणजे त्याची सुद्धा चव थोडीशी बदलते आणि छान लागते. पिस्ता भाजला गेलेला आहे, काढून घेऊयात. ज्या पद्धतीनं पिस्त्याचं असतं ना सेम तशाच पद्धतीनं अक्रोडच्या बाबतीत सुद्धा असतं. अक्रोड सुद्धा हलका असा कडवटसर असतो आणि अक्रोड जर कच्चा राहिला किंवा व्यवस्थित असा भाजला गेला नाही तर आपले लाडू लवकर खराब होतात. तर त्याच्यामुळे अक्रोड सुद्धा व्यवस्थित असं भाजलं गेलं पाहिजे आणि या अक्रोडचे अशा पद्धतीनं हातानं तुकडे करून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित भाजले जातात. अक्रोड आपण पन्नास ग्रॅम घेतलेला आहे आणि कपानं म्हणताल तर पाव कप. इथं तुम्ही बघू शकता अक्रोडचा रंग बदललेला आहे आणि मस्त खमंग खरपूस असे हे आपले अक्रोड भाजून झालेले काढून घेऊयात. पण दोन चमचे चारोळे घेतलेले.
अगदी एखाद सेकंदवर हे भाजायचे, लगेच बाजूला काढायचे. खूप जास्त वेळ लागत नाहीये ना. आता इथे आपण खोबरं घेतलेलं आहे, दोन कप खोबरे आणि वजनी प्रमाण शंभर ग्रॅम. खोबरं आपल्याला छान खमंग खरपूस असं भाजून घ्यायचंय आणि इथं तुम्ही तुकडे सुद्धा घेऊ शकता, पण अशा पद्धतीनं खिसलेलं खोबरं घेतलं ना तर ते व्यवस्थित आणि पटकन भाजलं जातं, आतमध्ये पर्यंत भाजलं जातं. खोबरं तुम्ही बघू शकता छान खमंग असं भाजलं गेलेलं आहे. याला करपवायचंही नाहीये, पण गडद तांबूस रंगावरती अशा पद्धतीनं भाजून घ्यायचंय. आता याला आपण काढून घेऊया. आपण जे ड्रायफ्रुट्स भाजून ठेवलेले होते ते आपल्याला सेपरेट ठेवायचेत आणि हे खोबरं सेपरेट. आता या कढईमध्ये याच्यानंतर आपण भाजून घेणार आहोत गव्हाचं पीठ. आपण दीड कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि वजनी प्रमाण हे एकशे सत्तर ग्रॅम आहे. गव्हाचं पीठ सुद्धा आता मस्त खमंग असं भाजून घ्यायचंय. पण ज्यावेळेस आपण डिंकाचे लाडू करताना ज्या पद्धतीनं तूप वापरतो ना गव्हाच्या पिठासाठी, तशा पद्धतीचं नाही वापरलं तरीही चालतंय. हलकंसं ओलसर ते झालं पाहिजे. तर सुरुवातीला एक मोठा चमचा भरून तूप टाकून घेते. पीठ भाजत असताना काय करायचं, मोठा गॅस करायचा नाही, मध्यम आचेवरती छान खमंग असं आतमध्ये पर्यंत ते भाजलं गेलं पाहिजे. म्हणजे कणकेची जी चव आहे ना ती छान लागते, अशी कणिक खाल्ल्यासारखी लागत नाही. पाच ते सात मिनिटांमध्ये अशा पद्धतीने आपलं पीठ भाजलं गेलेलं आहे. सुरुवातीला आपण एकच चमचा तूप टाकलं होतं, आता याच्यामध्ये आणखीन एक चमचा तूप टाकून घेते. इथं तुम्ही बघू शकता छान अशा पद्धतीनं आपलं हे गव्हाचं पीठ भाजलं गेलेलं आहे. आता आपण काढून घेऊया. हे सुद्धा आपल्याला सेपरेट काढून घ्यायचंय. आता आपण डिंक तळून घ्यायचंय, तर त्याच्यासाठी थोडंसं जास्त तूप टाकून घेतोय. तीन मोठे चमचे तूप टाकलेले आणि इथं आपण अर्धा कप आणि वजनी म्हणताल तर शंभर ग्रॅम एवढा डिंक घेतलेला आहे. डिंक घेताना कधी पण असा बारीक घ्यायचा, म्हणजे तो आतमध्ये पर्यंत व्यवस्थित असा तळला जातो. मोठा डिंक घेतला तर तो व्यवस्थित तळला जात नाही आणि आतनं कच्चा राहतो. ज्यावेळेस आपल्याला डिंक तळायचा असतो त्यावेळेस हे तूप चांगलं गरम करून घ्यायचं, म्हणजे आपण तुपात डिंक टाकला की छान असा तो फुलतो. आणि टाकताना असा थोडा थोडा आणि पसरवून टाकायचा. तूप एकदा गरम झालं की गॅसचा फ्लेम कमी करायचा, म्हणजे तो आतमध्ये पर्यंत व्यवस्थित असा तळला जातो. आणि खूप जास्त पांढरा काढायचा नाही, हलका असं त्याला थोडंसं लालसर होऊ द्यायचं. डिंक तळला गेलेला आहे, काढून घ्या. सगळा डिंक तळून झालाय. तुम्ही बघू शकता छान मस्त अशा पद्धतीनं हा डिंक फुललेला आहे, आतमध्ये पर्यंत तळला गेलेला आहे. अशाच पद्धतीनं हा तळला गेला पाहिजे. आता एवढ्या वेळपर्यंत आपले हे मेथी दाणे छान असे भिजले गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता सगळं टाकलेलं जे दूध आहे ना ते सगळं शोषून घेतलेलं आहे. हे मोकळं करून घेऊया.
ही मेथी आपल्याला छान अशा पद्धतीनं भाजून घ्यायची. तर त्याच्यासाठी काय करायचंय, कढई परत एकदा आपण गॅस चालू केलेला आहे, याच्यामध्ये एखाद चमचा तूप असेल पहिलं आणि आता आणखीन आपण तूप टाकतोय. तर जेवढे आपण मेथी दाणे घेतलेले आहेत ना तेवढंच आपल्याला तूप घ्यायचंय, म्हणजे अर्धा कप आपण इथं तूप घेतलेलं आहे. आता ही सगळी मेथी आपण एकाच वेळेस या तुपामध्ये टाकून घेतोय. आता गॅसचा फ्लेम आपण एकदम लो ठेवलेला आहे आणि लो फ्लेमवरती मस्त अशी ही आपल्याला भाजून घ्यायची आहे. याचा जो कडवटपणा आहे तो दूर झाला पाहिजे. आणि इतर पदार्थ सुद्धा भाजत होतो, पण त्या पदार्थाच्या तुलनेनं हे मेथी भाजायला खूप जास्त वेळ लागतो आणि आपल्याला ही संपूर्ण प्रोसेस एकदम लो फ्लेमवरतीच करायची आहे. म्हणजे काय होतं, हे मेथीचे जे कण आहेत ना ते आतमध्ये पर्यंत व्यवस्थित असे भाजले जातात आणि त्याचा कडवटपणा कमी होण्यासाठी मदत होते. जर तुम्ही गॅसचा फ्लेम मोठा केला आणि पटकन ते भाजून घेतलं, पटकन त्याचा रंग बदलला तर आतमध्ये पर्यंत ते व्यवस्थित असे भाजले जायचे नाही, तर त्याच्यामुळे त्याची जी चव आहे ती बिघडेल किंवा थोडीशी वेगळी लागेल. साधारण सतरा ते अठरा मिनिटांनंतर इथं आपले हे मेथी दाणे छान असे भाजले गेलेले आहेत. आता बऱ्याचशा वेळेस काय होतं, समजतच नाही की ही मेथी भाजली आहे की नाही हे कसं ओळखायचं. तर महत्वाचं म्हणजे एकतर ह्याचा रंग बदलतो, सुरुवातीचा याचा रंग बघू शकता आणि आत्ताचा याचा रंग बघू शकता, आणि तेही नाहीच लक्षात आलं तर दुसरी गोष्ट ती म्हणजे तूप. तर तुम्ही सुरुवातीला ज्यावेळेस आपण मेथी या तुपात टाकली होती ना तर ती अशी घट्टसर होती, कारण की तूप मेथीनं पिऊन घेतलं होतं. आणि आता सध्या काय झालंय, मेथी तूप रिलीज करत आहे, एकदम पातळसर असं हे आपलं मिश्रण झालेलं आहे. म्हणजेच काय तर ही व्यवस्थित अशी भाजली गेलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. हे मेथी दाणे थंड होत आहेत तोपर्यंत आपण आपली पुढची प्रोसेस करतोय. तर सगळ्यात अगोदर भाजून घेतलेलं खोबरं आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचंय. बारीक केलेलं हे खोबरं आपण या कणकेमध्येच टाकून घेतोय. खोबऱ्यानंतर आता आपल्याला ड्रायफ्रुट्स वाटून घ्यायचेत. आता हे काय करायचे, थोडेसे हलके असे ठेवायचे, मोठे, खूप जास्त एकदम बारीकही करायचे नाहीत. ड्रायफ्रुट्स आपण अशा पद्धतीनं थोडेसे मोठेच राहू दिलेले काढून घेऊयात. तर यानंतर डिंक काढून घेऊयात. आता सगळ्यात शेवटी आपल्याला काय करायचंय, ही जी मेथी आहे ना ती सुद्धा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायची. आपण जरी सुरुवातीला मिक्सरला फिरवून घेतली असली तरी सुद्धा इथे तुम्ही बघू शकता हलके असे त्याचे कण शिल्लक राहिलेले आहेत. हे सुद्धा एकदम छान फाईन असं हे आता बारीक करून घ्यायचं. अशा पद्धतीनं ही मेथी आपण वाटून घेतलेली आहे, काढून घेऊया. इथं माझ्याकडे अगोदरच भाजून ठेवलेली खसखस होती तर त्यामुळे मी ही भाजलेली नाहीये. दोन मोठे चमचे खसखस, त्याचबरोबर या लाडूमध्ये सुंठ पावडर आवर्जून म्हणजे टाकायची म्हणजे टाकायचीच, तर एक मोठा चमचा भरून सुंठ पावडर आणि विलायचीची पूड. आता हे आपण सगळं एकत्र करूयात.
गूळ घ्यायचा आहे, गुळाचा आपण पाक करत आहोत, तर त्याच्यासाठी इथं मी साडेतीनशे ग्रॅम आणि कपानं मोजला तर दोन कप एवढा गूळ घेतलेला आहे. हा गूळ घेत असताना ना असा बारीक चिरूनच घ्यायचा. त्याचबरोबर आता इथं मी हीच कढई वापरतेय कारण की याच्यामध्ये मेथी दाणे आहेत, त्याचबरोबर तूप सुद्धा आहे. तुम्ही हवं असेल तर दुसरी कढई घेऊ शकता किंवा हीच कढई स्वच्छ करून सुद्धा घेऊ शकता. आता याच्यामध्ये पाणी टाकायचंय, पाणी खूप जास्त टाकायचं नाही, अगदी एक दोन ते तीन चमचे. गूळ वितळलेला आहे आणि गूळ वितळला की याच्यामध्ये आपण थोडंसं तूप टाकून घेतोय. अर्धा चमचा तूप टाकलेलं आहे. या मिश्रणावरती हा ओतून घ्यायचा. हे मिश्रण खूप जास्त गरम आहे, आपल्या हाताला सोसेल इतपत हे नॉर्मल झालं की लगेचच लाडू वळवायला घ्यायचे. मिश्रण नॉर्मल झालेलं आहे. आता आपण लाडू वळवायला घेऊयात. तुम्हाला ज्या साईजचा हवाय त्या पद्धतीने तुम्ही हा लाडू वळवू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता अतिशय परफेक्ट असे आपले हे मेथीचे लाडू तयार झालेले आहेत. आपण जे प्रमाण घेतलेलं आहे त्याच्यामध्ये साधारण सव्वा किलो हे लाडू तयार होतात. आणि जसं की अर्थातच ही मेथी आहे, मेथी आहे म्हटल्यानंतर त्याचा जो कडवटपणा आहे तो शंभर टक्के कमी होत नाही, पण ऐंशी टक्के ह्याचा कडवटपणा कमी होतो. अतिशय पौष्टिक आणि खाल्ल्यानंतर तोंडाची चव वाढवणारे असे हे लाडू आहेत. सध्या तर थंडी आहेच म्हटल्यानंतर हे लाडू घरी नक्की ट्राय करा. ट्राय केल्यानंतर कसे झाले हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. परत एकदा भेटूयात अशाच एका छान आणि साध्या सोप्या रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.